आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ या श्रेष्ठ मंत्राचा अर्थ काय आहे. आपण सारे सांसारिक जन आहोत. संसारातील कर्तव्य कर्मे करीत असताना रोजच्या व्यस्त व त्रस्त जीवनातील दिनचर्येतून थोडा तरी वेळ काढून भजन, पूजन, वंदन जे जमेल ते करीतच असतो. मंदिरात भगवंताच्या, साधू संतांच्या दर्शनात जाण्यास वेळ मिळाला तर अगदी उत्तमच. त्यांच्या एका क्षणाच्या दर्शनाने देखील दिवसभराचा थकवा निघून जातो, मन प्रसन्न होते. अशा कोणत्या ना कोणत्या प्रकारे सर्वजण भगवंताची भक्ती तर करीतच असतात. अशा सर्व भक्तांना भक्ती मार्गाला लावणारे अनेक संत, महात्मे, ऋषी, मुनी या भारतभूमीत होऊन गेलेत, आजही आहेत व पुढेही होतील. हीच तर भारत देशाची महानता आहे, श्रेष्ठता आहे. आणि ह्या भारतभूमीत आपण जन्म घेतला आहे हे आपले पूर्वजन्माचे भाग्यच होय. अनेक श्रेष्ठ साधू संतांपैकीच एक श्रेष्ठ संत म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज होत. अक्कलकोट गाव ही त्यांची कर्मभूमी, लीलाभूमी होय. असे असले तरी महाराजांचे वास्तव्य अनेक गावगावी देखील होते. ते जेथे जेथे जात असत आपल्या भक्तांच्या जीवनातील समस्या, अडचणी सोडवत असत, दूर करीत असत. इतकेच नव्हे तर त्यांना भक्ती मार्गास देखील लावत असत. महाराजांना भेटायला त्यांचे भक्त दुरून दुरून येत असत. थोडक्यात काय तर जो भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नतमस्तक झाला त्यावर त्यांनी कृपा केलीच केली. संत हे जात, धर्म, देश या पलीकडेही असतात. हेच तर त्यांचे श्रेष्ठत्व असते. म्हणूनच श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य, भक्त, भाविक देशात विदेशात लाखोंनी आहेत व हे सारे भक्त मंदिरात, मठात, घरी, देवघराजवळ प्रार्थना करताना, धार्मिक कार्यात जेथे असतील तेथे केवळ एकच अखंड नित्य जप करीत असतात, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. या मंत्रात सर्वप्रथम आहे श्री. ही 6 संपत्तीपैकी एक संपत्ती आहे. श्री म्हणजे लक्ष्मी, धनलक्ष्मी संपत्ती होय. ऐश्वर्य, धर्म, यश, श्री, ज्ञान, वैराग्य या 6 शक्तींच्या समूहास भग असे म्हणतात. व ह्या ज्याच्याजवळ अखंड अमर्याद नित्य परिपूर्ण आहेत त्यास भगवान किंवा भगवंत असे म्हणतात. असे वर्णन श्री विष्णू पुराणात अंश 6 अध्याय 5 श्लोक 74 मध्ये वर्णित आहे.
ऋषी, मुनी, साधू, संत हे भगवंताचेच अवतार आहेत. त्यामुळे त्यांच्याजवळ देखील या सर्व संपत्ती अमर्याद असतात. म्हणूनच प्रत्येक साधू, संत, ऋषी, मुनी यांच्या नावाआधी श्री हे अक्षर लावलेच जाते. स्वामी या शब्दाचा अर्थ मालक, पती असा होतो. पण हे शब्द सांसारिक आहे. स्वामी हा शब्द आध्यात्मिक आहे. स्वामी या शब्दाचा उच्चार करताच बरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांविषयी मनात प्रेम, श्रद्धाभाव जागृत होतोच. श्री भागवत ग्रंथात वर्णन आहे, ज्या भगवंताच्या संपत्तीचे वर्णन करण्यास ब्रह्मा, विष्णू, महेशही असमर्थ आहेत, त्याचे मापन सामान्य व्यक्ती आपण कसे करणार? म्हणूनच तर त्यांच्यासाठी शब्द वापरले जातात, अनंत कोटी ब्रह्मांड नायक इत्यादी. समर्थ या शब्दाचा अर्थ सम अर्थ. या सृष्टीतील समस्त कीट, पतंग, पशु पक्षींसहित सर्व प्राणीमात्रांवर समानतेने प्रेम करणारे व त्यांचे दुःख दूर करण्यास सक्षम समर्थ असणारे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. आपला भक्त देशात विदेशात जेथे असेल तेथे त्याचे दुःख, अडचणी, समस्या दूर करण्यास सक्षम समर्थ असणारे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. अपवादात्मक स्थितीत आपल्या श्रेष्ठ भक्तांचे रोग व्याधी दूर करण्यास सक्षम असणारे, इतकेच काय प्रसंगी ते भोग स्वतः भोगून संपवण्यास सक्षम असणारे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वप्नात किंवा दुसऱ्या व्यक्तींतर्फे, सज्जनांतर्फे मार्गदर्शन करून समस्येतून, अडचणीतून पार होण्याचे सामर्थ्य आपल्या भक्तांना प्रदान करण्यास सक्षम समर्थ असणारे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. अपवादात्मक स्थितीत आपल्या भक्तास किंवा मृत व्यक्तीस, मृत पशुसही जिवंत करण्यास सक्षम समर्थ असणारे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. ज्यांना काहीच अशक्य नसते ते श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. म्हणूनच सर्व भक्त विश्वासाने म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तसेच भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे सांगून प्रत्येक भक्ताच्या मनामनात बल, सामर्थ्य जागृत करणारे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. हताश, हतबल, निराश झालेल्या भक्तांना भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे सांगून त्यांच्या जीवनात नवचैतन्य निर्माण करणारे, आनंद निर्माण करणारे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. त्यांचा महिमा अगाध आहे.
त्यांच्या जपाचे श्रेष्ठत्व अगाध अवर्णनीय आहे. ते मी एक सामान्य व्यक्ती काय वर्णन करणार? श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.